माझ्यावर लवकर प्रसन्न व्हा. हजारो वर्ष तप केलं पार्वतीने, नाही का नाही? अन्नाचा त्याग केला, फळ खाऊन तप करू लागली, फलांचा त्याग केला, पानं खाऊन तप करू लागली, झाडाचे पानाचा त्याग केला म्हणून तिला अपर्णा म्हणू लागले. गौरी शिखराच्या त्या ठिकाणी महाराजीने तपश्चर्या केली म्हणून त्या ठिकाणी स्थळाला गौरी कुंड म्हणू लागले. अशी तपश्चर्या कठीण केली. एक दिवस महादेव प्रसन्न झाले आणि त्या ठिकाणी म्हणू लागले, पार्वती मी तुला खूप त्रास दिला, मी तुला खूप दुःख दिलं, देवा खूप मला तुम्ही माझी परीक्षा घेतलास आणि आता काय बोलाला ऐका नाही. तेव्हा लवकर प्रसन्न झाला असता तर मला एवढा त्रास झाला नसता, एवढी उपासना करावी लागली नसती. महादेव म्हणले, बघ अगोदर दुःख भोगावं लागतं आणि नंतर सुखाची प्राप्ती होते. आता मात्र इथून पुढं तुला दुःख होऊ देणार नाही, तुला मी कुठलाही त्रास होऊ देणार नाही, तुला वेदना होऊ देणार नाही. तू म्हणशील तसं वागतो. तू दळून आण म्हणलं दळून आणतो, तू जाळणाचा भारा आण म्हणले जाळणाचा भारा आणतो, तू म्हणले साड्याला इस्त्री करा इस्त्री करतो, घड्या मारतो, स्वयंपाक म्हणलं स्वयंपाक, है का नाही, सगळे काम करतो, है का नाही. अशा पद्धतीने म्हणून लोक म्हणतात बायकोच ऐकायलंय, है का नाही, महादेवानंच ऐकलंय, आता दुसऱ्याचं काय सांगावं. अशा पद्धतीने महादेवाने वचन दिलं, मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे, आणखी तुला काय हवंय? पार्वती म्हणली, मला दुसरं काहीच नको, मला फक्त तुमची सेवा घडावी आणि तुमच्या चरणापाशी मला सतत जागा मिळावी. और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी रे जीवन साथी, जीवन साथी साथ में रहना. अक्षय.